नमस्कार मंडळी, मी आता तुम्हाला आमचं नवीन किचन दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. सुरुवात आपण ट्रॉल्यांपासून करूया. आपण इथे लाटणं, चमचे, सुरी वगैरे सगळं सामान ठेवू शकतो. महत्त्वाचं म्हणजे ही आपण पूर्ण खोल पूर्ण काढून धुवू शकतो. इथे आपण डबे, टिफिन वगैरे ठेवणार. हे पाहू शकता, हे आहे डिश रॅक आणि हे तुम्ही धु पूर्ण किचन क्लीन करताना काढूही शकता. रिमुवेबल टा ट्रॉली बनवली आहे, म्हणजे तुम्ही कधीही काढून साफ करू शकता. इथे आपण मोठी डिश, मोठी ताटं ठेवू शकतो आणि साईडला मोठे डबेसुद्धा ठेवू शकतो. हे आहे आपलं कॉर्नर डोर. इथे सुद्धा आम्ही खूप मोठी स्पेस दिलेली आहे. सुरुवातीला आम्ही हे ओपन ठेवलं होतं. जेव्हा आम्ही इथे एक एक्स्ट्रा शेल्फ दिले तेव्हा आम्ही इथे अजून भांडी ठेवू शकतो. जर शेल्फ दिली नसती तर वरची जागा वेस्ट गेली असती. हे आहे बरण्या ठेवायची ट्रॉली, जिच्यात आपण छोटे छोटे बरण्या ठेवू शकतो आणि ही सुद्धा ट्रॉली काढून धुवू शकतो. इथे तीन शेल्फ ट्रॉलीचे दिले आहेत आणि तुम्ही पाहू शकता काढायलाही किती इझी आहे आणि ते लावायलाही अगदी सोपं आहे. आधीच्या ट्रॉल्या काढता येत नव्हत्या म्हणून साफ करायला खूप प्रॉब्लेम व्हायचा, पण आत्ता तसं नाही. आता नवनवीन प्रकारच्या ट्रॉल्या येतात, त्यामुळे सगळं इझी झालेलं आहे. हे ट्रॉल्या आम्ही एकदम कमी खर्चात बनवले आहेत. तुम्हालाही कमी खर्चात बनवून घ्यायचे असतील तर आम्हाला मेसेज करा. इथे आपण दोन मोठ्या ट्रॉल्या बनवल्या आहेत, जिथे आपण मोठे मोठे भांडे ठेवू शकतो. काढायला अगदी सोप्या ट्रॉल्या आहेत. तुम्हाला आमच्या ट्रॉलीचा कलर कॉम्बिनेशन आवडला का? कसं वाटलं? हे बघा, जेवढा स्पेस वरच्या ट्रॉलीला आहे तेवढंच स्पेस खालच्या ट्रॉलीला आहे. आम्ही दोन तीन ट्रॉल्यावाल्यांना बोलवलं, पण त्यांनी जास्तच पैसे सांगितले होते, जे आमच्या बजेटच्या बाहेर होतं. फायनली आम्हाला या ट्रॉल्या आमच्या बजेटमध्ये करून मिळाल्या. आता तुम्ही इथे पाहू शकता, बऱ्याच वेळा काय होतं, बऱ्याच वेळा सिंकच्या खालचा स्पेस ओपन ठेवला जातो, पण आम्ही इथे सुद्धा साबण, लिक्विड, डिच डिटर्जंट आणि बऱ्याच काही किचनच्या वस्तू ठेवण्यासाठी ट्रॉली बनवली आहे.
जसं आपल्याला स्पेस कमी जास्त पाहिजे तशा आपण यातल्या शेल्फ वर खाली करू शकतो. या पण पूर्णपणे रिमूव्हेबल असल्यामुळे आपण कधीही काढून साफ करू शकतो. सिंकच्या खालची ट्रॉलीची आयडिया तुम्हाला आवडली का? आता इथे एक छोटा कपाट दिला आहे, त्यात सुद्धा शेल्फ नव्हती, पण आम्ही तिथे एक फोल्डिंग शेल्फ लावून घेतली. म्हणजे मोठी वस्तू ठेवायची असेल तर शेल्फ काढू शकतो. इथे आम्ही फोल्डिंग शेल्फ बनवली आहे, त्यावर आम्ही मिक्स मिक्सर आणि फ्रायर ठेवणार आहोत. इथे आपण अभ्यास करू शकतो आणि जेवू शकतो आणि मिक्सर पण कर करू शकतो. जेव्हा उपयोग नसतो तेव्हा खाली पाडू शकतो. इथे बटन दिलं आहे, ते दाबल्यावर हे इझिली बंद होऊन जातं. चला तर मग मी आता तुम्हाला किचनमधला आणखी एक कपाट दाखवतो. इथे आम्ही काचेची भांडी ठेवायसाठी छोटेसे दोन कपाट बनवले आहेत. इथे सुद्धा खूप सारी भांडी आणि काचेची वस्तू ठेवू शकतो. इथे आम्ही पॅक न करता ही जागा कोणत्याही छोट्या मोठ्या वस्तू ठेवण्यासाठी ओपन ठेवलेली आहे. ॲक्च्युली आम्हाला इथे कपाट बनवायचं नव्हतं, म्हणून आम्ही पहिले फक्त डबे ठेवण्यासाठी मांडण बनवली होती, पण ते ओपन चांगले दिसणार नाही म्हणून आम्ही इथे कपाट बनवली. आणि आम्ही इथे दरवाजाला सुद्धा रॅक बनवले आहेत, यामुळे छोट्या मोठ्या वस्तू आम्ही इथे ठेवू शकतो. अशाच प्रकारे वर सुद्धा बनवलं आहे. मांडणवर मोठे डबे ठेवून डोर रॅकमध्ये पटकन लागल्या लागणाऱ्या वस्तू ठेवू शकतो. पण हे जे रॅक आहेत ते आपण काढू शकत नाही, हे स्क्रू फिटिंग रॅक आहेत.
तर मंडळी, तुम्हाला आमचं हे किचन कसं वाटलं? माझ्या मुलाची इच्छा होती की आजचं किचनचं पूर्ण शूटिंग आणि पूर्ण व्हॉइस रेकॉर्ड मीच करणार. प्रत्येकाचं असतं ना असं की हे मला दाखवायचं आहे, तर त्याचाही हट्ट होता की मी पूर्ण किचन दाखवणार. तर म्हटलं ओके चल तर मग तू कर आजचं एडिटिंग, आणि शूटसुद्धा त्याने स्वतःच केलं आहे. मी फक्त थोडी छोटी मोठी त्याला मदत केली आहे. तशी तो किचनच्या कामातसुद्धा मला कधीकधी खूप मदत करतो.
काय मंडळी, कसा वाटला आमचा किचन? मस्त आहे ना? जेव्हा आम्ही सगळ्या भांड्या किचनमध्ये लावू ना, तेव्हा तुम्हाला पुन्हा एकदा व्हिडिओ दाखवू. जर तुम्हाला आमचा किचन आवडला असेल तर प्लीज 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 आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.